नवी मुंबईच्या रावळ शहरातून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. शहरातील एका नामवंत शाळेत शिकणारी दहावीची मुलगी पाच महिन्याची गरोदर राहिली आहे. तिच्या मित्रासोबत असलेल्या संबंधातून ती गरोदर राहिल्याची माहिती समोर येते आहे. या घटनेनंतर सर्वांना धक्का बसला असून विविध स्तरातून यावर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण हेच पाहणार आहोत की नेमकं त्या मुलीसोबत काय घडलंय, संबंधित मुलाला अटक होणार की नाही होणार, या प्रकरणात नेमका कायदा काय सांगतोय. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी आठवण करून देतो. आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती समजायला सोपं पडेल. तर बघा, आजकालच्या धावपळीच्या जगात आणि विशेष करून मुंबईसारख्या ठिकाणी पालकांना आपल्या मुलांसोबत संवाद साधण्यासाठी जराही वेळ नसतो किंवा आजकालची मुलं ज्यांना आपण यंग जनरेशन म्हणून ओळखतो या मुलांना देखील आपल्या पालकांचे कोणतेही बंधन आपल्यावर हवं नसतं. त्यात हे मोबाईलचं युग असल्याने ज्या गोष्टी वयाच्या एका विशिष्ट टप्प्यात शिकायच्या असतात त्या गोष्टी मुलं अगोदर शिकतायत आणि त्या गोष्टीचं अनुकरण देखील करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. निसर्गाच्या सानिध्यात बसलेले जे नवी मुंबईतील रावळ शहर शहरातील एक नामवंत शाळेमध्ये पायल नावाची सोळा वर्षाची मुलगी शिक्षण घेत होती. यंदा तिचं दहावीचं वर्ष होतं. दहावीचं वर्ष म्हटलं की सगळ्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यातलं एक महत्त्वाचं वर्ष असतं. पण याच महत्त्वाच्या वर्षात पायल कधी न सुटणाऱ्या जाळ्यात अडकली आणि ते कधी तिला कळालंच नाही. म्हणजे झालं असं की पायलच्या वर्गात राहुल नावाचा एक मुलगा होता. पायल आणि राहुलची काही वर्षापूर्वीची चांगली मैत्री होती, पण काही महिन्यापूर्वी त्या दोघांमध्ये त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मंडळी, प्रेम करणं काही चुकीचं नाही, पण या प्रेमाला देखील एक वय असतं ना. पायल आणि राहुल या दोघांनी सोबत जगण्या मरण्याच्या शपथा घेतल्या होत्या. एकमेकांपासून कधीही वेगळं न होण्याचा त्यांनी निर्धार केला होता आणि उर्वरित सगळं जे आयुष्य आहे ते सोबत जगण्याचा निर्णय त्यांनी घेऊन टाकला होता. पण हे वय जे आहे ते किशोरवयीन वय आहे. या वेळामध्ये या वयामध्ये मुलांच्या आयुष्यात विशेष प्रकारचे बदल होत असतात. तसेच विवि विविध गोष्टीचं जे आकर्षण आहे त्या मुलांना वाटतं, त्यातलं ते एक महत्त्वाचं म्हणजे एक लैंगिक लैंगिक आकर्षण, अट्रॅक्शन असतं. या भरात मुलांमध्ये सेक्सबद्दल स्वारस्यता आणि यायला सुरुवात होते. पायल आणि राहुलच्या बाबतीत देखील तसंच घडलं. राहुलने पायलकडून लैंगिक संबंधना संबंध ठेवण्याची संमती मागवली होती. त्यानंतर तिला आपल्या दुसऱ्या घरी बोलवलं आणि तिथे दोघांमध्ये लैंगिक संबंध प्रस्थापित झाले. आता ही बाब आहे दोन हजार जुलै दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या दरम्यानची. या सहा महिन्यामध्ये राहुल आणि पायलमध्ये अनेकदा लैंगिक लैंगिक संबंध जे आहे ते प्रस्थापित झाले होते. एका लेखात असं लिहिण्यात आलंय की किशोरवयीन वयात पालकांनी आपल्या मुलांसोबत खंबीरपणे उभा राहणं गरजेचं असतं.
मुलं पालकांना समजून घेत नसतील तर पालकांनी त्यांना समजून घेऊन विविध विषयांची माहिती त्यांना देणं आवश्यक असतं. मुलांसोबत वेळ घालवणं आणि आपले अनुभव त्यांना सांगणं, त्यांच्या मित्रांना आपल्या घरी आमंत्रित करणं, त्यांच्या आवडी निवडी इत्यादीबद्दल त्यांच्याशी बोलणं आणि त्यातून जे मुलांसोबत आहे तो मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करणं या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, ज्यामुळं मुलं पालकांपासून काही लपवणार नाहीत. पण कदाचित राहुल आणि पायल यांच्या पालकांना ही गोष्ट करणं आवश्यक वाटलं नसावं, त्यामुळं परिणाम जो झाला तो गंभीर झालाय. एके दिवशी पायलच्या आईला तिचं वाढलेलं पोट दिसलं. आईला तिच्यावर संशय आला आणि आईनं तिला घेऊन रुग्णालय गाठलं. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी तिची तपासणी केली तेव्हा समजलं की पायल ही एकवीस आठवड्यांची म्हणजे जवळपास पाच महिन्याची गरोदर आहे. डॉक्टरांची ही माहिती ऐकल्यानंतर पायलच्या आईच्या पायाखालची जमीन सरकली. मंडळी, त्यांना काय करावं आणि काय करू नये हे देखील समजत नव्हतं. तिला त्याबद्दल म्हणजे पायलला त्याबद्दलची माहिती विचारली तेव्हा पायलनं रडत रडत आपल्या आईला ती सगळी हकीकत सांगितली आणि त्यानंतर पायलचं कुटुंब तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी ते गेले. तिथं राहुलवर लग्नाचा आमिष दाखवून संबंध प्रस्थापित केल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता यापूर्वी देखील आपल्या भारतामध्ये अशा प्रकारच्या अनेक घटना घडल्यात. त्यावर आम्ही काही वकिलांशी चर्चा केली, त्यावेळेस वकिलांचं असं म्हणणं आहे ही दोन्ही मुलं जी आहेत म्हणजे मुलगा राहुल आणि पायल हे अल्पवयीन आहेत आणि यांच्यावर पोस्को अंतर्गत गुन्हा जरी दाखल झाला तरी कोर्टात हे टिकणं फार अवघड आहे. शिवाय प्रकरणात चार्जशीटमध्ये काय लिहिण्यात येईल हे देखील महत्त्वाचं असतं आणि या आधारावर न्यायालय आपलं जो निकाल आहे तो सुनावत असतो. तसंच राहुल जो आहे तो राहिला प्रश्न मंडळी जामिनाचा, जो राहुलला जामिनाचा प्रश्न आहे तो एक ते दोन सुनावणीमध्ये त्याला जामीन देखील मिळण्याची शक्यता असते. तर तुम्हाला काय वाटतं या प्रकरणात कोणाची चूक आहे? राहुलवर राहुलवर जो गुन्हा दाखल झालेला आहे तो योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा विषय आवडला तर Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.